तन्ह बाळा चाहा सर डोळ्यात तो नाच रंगून संतांच्या मेळ्यात जो तुझ्या माझ्यात भेटल साऱ्यात तो शोध नाही कुठे या तो रोज वृंदावनी होळी जो तो घागरी तोच नादा घरी वाहतो काबडी गुंतला ना कधी मंदिरी राऊळी बाप नायकाच्या माउली चाजी जिव्हारात जो डोलतो मातलेल्या शिवारात तो जो खुळ्या कोकिरीच्या घरी बोलतो दाटुनी तोच वाळी ओथंबतो बीज जो ध्याना भाज्या उरी होई काठी कधी आंधळ्याच्या घरी घेऊन लाट ये जो येणार